राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघातून तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आज विधान भवन येथे पवार साहेब व त्यांच्यावर नितांत प्रेम करणारी जनता, महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या साक्षीने दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना सोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे pune जिल्हा संपर्क प्रमुख व आमदार सचिन अहिरे, माजी मंत्री व आमदार विश्वजित कदम, खासदार व शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार संग्राम थोपटे, आमदार संजय जगताप, आमदार अशोक पवार, माजी आमदार जयदेव गायकवाड, युगेंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे इंदापूर तालुका अध्यक्ष तेजसिंग पाटील, दौंड तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पवार, रामभाऊ टुले यांच्यासह महाविकास आघाडी व इंडिया आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित.